काका, गेल्या चार ते पाच दिवसापासून जे पाहता आपण ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता उद्भवलेली आहे. एक शेतकरी म्हणून या ढगाळ वातावरणामुळं आणि घोंगावणाऱ्या जे काय अवकाळी पावसाच्या संकटामुळं शेतपिकाचं काय नुकसान होते, काय बोलाल एक शेतकरी म्हणून?
हे ढगाळ वातावरणामुळं आज शेतकऱ्याचे फार मोठं नुकसान आहे. मावा पडतो, पाऊस पडला म्हणजे वारं सुटतं, वारं सुटल्यानंतर सारा माल खाली पडतो, त्याच्यामुळं शेतकरी सगळे त्रस्तच होतात आणि त्यामुळं सारा मालाची धुलधाणी होती, मातीमध्ये सारा माल मिळतो, शेतकऱ्याचं मोठं नुकसान होते.
आता काका सध्या ढगाळ वातावरण आहे, याच्यामुळं ज्वारीवर किंवा गव्हावर किंवा दुसरे काही जे काही पिकं तुम्ही आता रब्बी हंगामामध्ये लावलेले आहेत तर त्याच्यावर काय म्हणजे परिणाम पडत आहे?
त्याच्यावर मावा पडतो आणि माल सगळा हलका फुसक होतो, काळा पडतो माल आणि त्यामुळं माल वजन देत नाही, काही देत नाही, सगळं शेतकऱ्याचे नुकसानाचे.
आता काही नुकसान व्हायला ज्वारी पिकाचं?
मावा पडला त्याच्यावर कणसं काळे पडतात, पारपोरी नुकसान होतात, त्यामुळं शेतकऱ्याचे मोठे नुकसान आहे.
हम्म हम्म. हम्म
भाव मार खातो,
हम्म.
मार्केटला जर माल नेला तर त्याला मालाला भावच येत नाही.
हम्म हम्म. नाव सांगा काका.
माझं नाव जनार्दन साळे, वडगाव.
भाऊ, सध्या ढगाळ वातावरण उद्भवलेलं आहे, एक शेतकरी म्हणून या ढगाळ वातावरणामुळं काय नुकसान होते शेतपिकांचं?
या ढगाळ वातावरणामुळे शेतपिकाचे जे माल आहेत त्याच्यावरती किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला या ढगाळ वातावरणामुळे पाहायला मिळतो.
गहू, ज्वारी ह्याच्या पिकांवरती जर मवा जर पडला तर तो या ढगाळ वातावरणामुळे कितीही त्याच्यावरती फवारणी जर केली तर तो लवकर आटोक्यात येत नाही. आता माझ्या हातामध्ये मक्याचं पीक बघू शकता, याच्यावर तुम्ही आतापर्यंत चार फवारण्या केलेल्या आहेत. चार फवारण्या करूनही याच्यावरची कीड जी आहे ही गेलेली नाही आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता ही आळी असते आणि याला मक्काला सुरुवातीपासूनच किडा लागतो, परंतु अशा वातावरणामध्ये ती कीड लवकर मरत नाही. कितीही त्याच्यावरती जर फवारणी केली तर कीड लवकर मरत नाही आणि मग त्यामुळे पिकांना भाव मिळणार नाही, मका सडते आणि ते त्याचा परिणाम सर्व मग तुम्ही जाणताच आहे की शेतीमालाला भाव मिळत नाही वगैरे.
अ, इतर इतर गहू गहू अ, ज ज्वारी आणि जे काही दुसरे काही रब्बी हंगामातले पिकं आहेत त्याचं कसं नुकसान होत आहे शेतातल्या पिकाचं?
रब्बी हंगामाचा गहूवरती म गव्हावरती मावा जर पडला तर गव्हाची ओंबी बारीक पडते, गहू बारीक पडतो, त्याला कलर येत नाही, रंग जो म्हणतो आपण गव्हाचा गवळ रंग असतो तो रंग मार खातो, त्याच्यामुळे ते नुकसान होतं या ढगाळ वातावरणामुळे आणि तो किडीचा प्रादुर्भाव लवकर तो कंट्रोलमध्ये होत नाही. आणि दुसरी गोष्ट जर पाहायला गेलं आता याच्यामध्ये हरभऱ्याचं जे पीक आताच्या कंडिशनला जे महत्त्वाचं मानलं जातं तर ते हरभऱ्याचं पीक जे आहे ते कोकडात सर धरल्यासारखं होतं आणि जाम होतं त्याच्यामुळे, आणि हरभरा देखील हा बारीक पडतो आणि त्याला पीक येत नाही, उत्पादन घटतं त्याने.
कसं अनुकूल शेतीला कसं अनुकूल वातावरण असायला हवं या परिस्थितीत?
शेतीला अनुकूल वातावरण जी सकाळ सकाळची जी थंडी असते हरभऱ्याच्या पिकाला आणि गव्हाच्या पिकाला ती महत्त्वाची असते. आता दुपारून एकदम कडक ऊन पडतं असं वातावरण तयार झालेलं आहे आणि आता तर एक चार पाच दिवसापासून नुसतं ढगाळचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ते गव्हावरती रोगाचा प्रादुर्भाव पडण्याची जास्त शक्यता आहे आणि शेतकरी संकटात नक्कीच सापडणार आहे.